सगळ्यांना माझा डॉनर परा. माझे नाव shourya सागर भोसले. मी आता दुसरी शिकत आहे. मी तुम्हाला एक छोटेसं प्रवचन म्हणून दाखवणार आहे. श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासुदेव गौर भक्तवृंद. काय भक्ती कुठल्या वयापासून करावे? काही जण म्हणतात आपल्याला तुझा जन्म मोबाईल बघायसाठी, टी व्ही बघायसाठी, खेळायचं, अभ्यास करायच्यासाठी झाला आहे. म्हणून आपला ते कशासाठी झाले आहे? भक्त प्रल्हाद महाराज म्हणतात की कौमार्य आचार्य प्रज्ञ धर्म भागवतानियम दुर्लभ मनुष्य जन्म तदा वाक्य वर्ततम. हे श्लोक भक्त प्रल्हाद महाराजांनी म्हणले आहे, कारण की सगळ्यांना ह्याचा अर्थ समजला का नाही ना? कारण की आपण म्हातार म्हातार झाल्यावर आपल्याला डोळ्याला काय दिसणार नाही, कानाला काय ऐकू देणार नाही, तोंडाने नीट बोलता येत नाही, हात थरथर कापतात, चालायला येत नाही. म्हणून मग पाचव्या वर्षापासून भक्ती स्टार्ट करावी लागते, कारण की आपण म्हातार झाला ते श्लोक आपल्या लक्षात राहतो आणि ह्या जन्म जन्ममुक्तीच्या चक्रातून मुक्ती व्हाय. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे.